कोण हा बेलेकर ठेकेदार आहे? काय नाव आहे त्या ठेकेदाराचं? स्वपन शेठ बेलेकर. स्वपन शेठ बेलेकरला म्हणा, तू काय मावळ विकत घातला का? तिकडे लुटला पूर्व भागामध्ये काय लुटायचं ते आम्हाला काय लुटी तर बाबा तिथं गुडघ्यात गेले खड्ड्यात. आता जाधव साहेबाला ते म्हणले रोड चालू आहे. अशा प्रकारचा हा गलथान कारभार आहे. तुम्ही ड्रायव्हर आहेत, तुम्हाला आम्ही बोलू शकत नाही. तुमचा मुकदम कोण आहे? त्याला बोलवा इकडे. कधी बरं नाही काय पाहिजे लोक हात नाही कोणी. नाही तर आम्ही इथं बसून राहू मांड्या घालून. आता इथं रस्ता रोको आंदोलन करायचे, इथं वृक्षारोपण करायचं. सरपंच, तुम्ही फोन करून झाडं बोलवा, आपण वृक्षारोपण करू. या जुन्नर ते आपल्या रोडला हे पडलेले खड्डे, आयते खड्डे आहेत, फक्त झाडं लावायची. झाडे लावा, झाडे जगवा, अशा प्रकारचा कार्यक्रम आपण करू. झाडे लावा, झाडे जगवा, अशा प्रकारचा आपण करू. या ठिकाणी मी तुम्हाला खरं तर सर्वांनी आपण यांचा निषेध करायचा आहे. सगळ्यांनी मोठ्या आवाजामध्ये सगळ्यांनी जोरदार यांचा घोष करा. या ठेकेदारांचं करायचं काय? अरे या ठेकेदारांचं करायचं काय? आवाज येत नाही इकडून मागून. अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय?